मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी आपल्या संदर्भात येत आहे. शिवसेनेच्या संदर्भात, युवा सेनेच्या संदर्भातील, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या संदर्भातील भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला फुटला अखेर मुंबईत घाम. मित्रांनो, महाराष्ट्रासह दिल्लीच्या पातळीवरती आदित्य ठाकरे यांची झाली अखेर सर्वात मोठी निवड. आदित्य थेट नरणार भाजपला आणि एकनाथ शिंदेना आदित्य ठाकरे दिल्लीच्या तख्तावरती. मित्रांनो बघूया सविस्तर महत्वाची बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणातून शिवसैनिकांना आनंद देणारी, शिवसैनिकांच्या हितासाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी युवा नेता पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या दिल्लीच्या तख्तावरती. बघूया सविस्तर काय आहे महत्वाची बातमी, ज्या बातमीने तमाम शिवसैनिकांना आनंद मिळालाय, तमाम शिवसैनिकांनी मातोश्रीवरती केलाय जल्लोष. तर बघूया अपडेट काय आहे. आपण जर शिवसैनिक असाल, कडवट निष्ठावान नेता असाल किंवा सामान्य शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट करा, प्रतिक्रिया द्या. आदित्य ठाकरे यांच्या या निवडीमुळे भाजप शिंदेगटाची झोप उडाली असं आपणास वाटत असेल तर आपण नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये आदित्य ठाकरे युवासेना प्रमुख किंवा बॉस असं लिहायला विसरू नका. मित्रांनो सविस्तर बघूया महाराष्ट्राच्या राजकारणातली सर्वात मोठी घडामोड. उद्धव ठाकरेंच्या सुपुत्राची अखेर झाली निवड. सविस्तर अपडेट. राजकारणाच्या क्षितिजावरती हिंदुस्थानमध्ये अनेक जण उदयाला येतात. महाराष्ट्र असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, दाक्षिणात्य भागातून. परंतु महाराष्ट्राला राजकीय दृष्ट्या, सांस्कृतिक दृष्ट्या अनन्यसाधारण महत्व असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मित्रांनो आपली छाप पाडण्यासाठी अनेक नेते केंद्रीय राजकारणामध्ये आले, त्यांची छाप पडली, इतिहास देखील नोंदवला गेला. महाराष्ट्राचं राजकारण हे वेगळं आहे. इथे कुटुंब, राजकीय वारसा, भाषिक सांस्कृतिक अभिमान आणि नेत्यांची भूमिका फार महत्वाची असते. अशा पार्श्वभूमीवरती आदित्य ठाकरे हे नाव आता राजकीय चर्चेत अगदी सहजपणे येऊ लागले. काहींना तो बदलाची आशा वाटतो, काहींना तो संधीच आहे, उगवता तारा आहे. हा शब्द वापरण्याचा अर्थच तो असा व्यक्ती आहे ज्याचे तेज येत्या काळात अधिकच वाढेल आणि देशाच्या तख्तावरती ज्या युवा नेत्याची कमतरता देशाला जाणवते आहे असा देशाला गवसलेला नवा युवा नेता म्हणून आदित्य ठाकरे यांच्या नजरेला नजर भिडवणारे अनेक नेते पाहिले, मात्र आदित्य ठाकरेंसारखा कोणीच नाही असं सध्याच्या पातळीला देशात वाटतंय.
त्यांची क्रेज पाहता आता जर पाहिलं गेलं तर त्यांची क्रेज फक्त मुंबईमध्ये नाहीये, महाराष्ट्रामध्ये नाहीये, तर देशाच्या राष्ट्रीय पातळीवरती आदित्य ठाकरेंची क्रेज एवढी आहे, संसद भवनामध्ये गेल्याच्या नंतर संसद भवनातील खासदार त्यांच्या भेटीसाठी आतुर असतात. त्यांच्याशी एक सेल्फी घेण्यासाठी ते वारंवार आदित्य ठाकरेंना खटकतात. मित्रांनो, याच युवा याच युवा नेत्याची आता थेट निवड झाली आहे. आदित्य ठाकरे यांचा जन्म तेरा जून एकोणीसशे नव्वद रोजी मुंबईत झाला आहे. शिवसेनेचे वरिष्ठ नेते असणारे शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे ते नातू आहेत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असणारे उद्धव ठाकरे यांचे ते सुपुत्र आहेत. याचा अर्थ नसलाही राजकीय वारसा, अपेक्षा आणि दबाव हे त्यांच्या देखील वाट्याला आलेला आहे. शिवसेना प्रमुखांनी ज्या प्रकारे मुंबईपासून ते दिल्लीपर्यंत, दिल्लीपासून ते थेट पाकिस्तानपर्यंत ठाकरे परिवाराचा जो दबदबा ठेवला होता, आजही तोच दरारा महाराष्ट्रात दिल्लीमध्ये असल्याचं जाणवतंय. दिल्लीचे सगळे नेते मुंबईमध्ये मातोश्रीवर येऊन नतमस्तक होऊन ठाकरेंच्या चरणी लीन होतात, कारण की तिथे न्याय मिळतो. आणि अशाच प्रकारे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरेंना वरती घेणं मुंबईच्या महाराष्ट्राच्या हिताचं आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे आदित्यने फार लहानपणापासूनच राजकीय वातावरण पाहिलंय, पण त्याने केवळ वारसदार म्हणून पुढे येणे इतकेच न दिसता स्वतःचा दृष्टिकोन, कल आणि धोरणात्मक विचार यांचा ठसा उमटवायचा उदात्त ध्यास घेतलाय. त्यामुळेच काही लोक त्याला नवीन पिढीचा नवा युवा नेता मानतायत. आजही आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मित्रांनो, या घडीची महाराष्ट्रातील सर्वात मोठी अपडेट तुम्हाला सांगावीशी वाटते. आज आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लढण्याचा निर्णय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतला आहे आणि हा निर्णय अतिशय महत्त्वाचा टर्निंग पॉइंट आहे. शिवसेनेसाठी मुंबईची ही निवडणूक करो या मरो स्थितीमध्ये असताना युवा नेत्याच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढणं म्हणजे खूप मोठं आव्हान आहे. मात्र राजकीय जीवनात येताना आदित्य ठाकरे यांनी आव्हान स्वीकारलंय. युवा सेनाचे नेतृत्व पर्यावरण, पर्यटन, शहर विकास अशा विषयांवरती लक्ष केंद्रित करणारा युवा नेता म्हणून आदित्य ठाकरे यांच्याकडे पाहिलं जात आहे. मुंबईमध्ये आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये झालेल्या विविध कामांमध्ये, नागरी सुविधांमध्ये सुधारणा आणि जनतेशी संवाद साधणे हे त्यांचं प्रधान आकर्षण मानलं गेलंय. याच कारणास्तव आदित्य ठाकरे मुंबईमध्ये सर्वात आवडते नेते आहेत.
निवडणुकीच्या हेतूने आदित्य ठाकरेंनी दोन हजार एकोणीस मध्ये वरळी विधानसभा मतदारसंघातून आपली राजकीय पाद पदभार अपेक्षित केली. त्यावेळी तो नवा चेहरा होता. पगार, कामगिरी, अभिप्राय यावर त्यांची परीक्षा होती, पण तो विजय मिळवला गेला. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत आदित्यने पुन्हा वरळीमधून स्पर्धा केली. या वेळेसही त्यांनी आपली ताकद सिद्ध केली आणि वरळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक जिंकली. हे विजय त्यांच्या लोकप्रियतेचं चिन्ह ठरलं. या विजयानंतर शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेत्यांनी आदित्यला विधिमंडळातील मतदारसंघातील नेते म्हणून निवडले. या या निकालानुसार पक्षांच्या अंतर्गत निर्णय प्रक्रियेत त्यांचे स्थान दृढ बनले. याच कारणास्तव आदित्य ठाकरेंची क्रेज महाराष्ट्रात एक प्रमुख युवा चेहरा म्हणून अधिक दृढ झाली आणि युवा न उत्साही चेहरा, त्याला समर्थन करणारा महाराष्ट्र आजही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वात आम्ही लढू असं खूप लोकांना वाटतंय आणि ही निवडणूक ठाकरेंसाठी खूप महत्वाची आहे. मित्रांनो, येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात मुंबई महानगरपालिका शिवसेना नक्की जिंकेल असा त्यांना विश्वास आहे. त्याच कारणास्तव आदित्य ठाकरेंचा खूप उपयोग उद्धव ठाकरेंना मुंबईत होईल. आगामी मुंबई महानगरपालिका मित्रांनो, आपणास काय वाटतंय? आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वात भाजपचा आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा पराभव करण्यास उद्धव ठाकरेंना मोठं यश येईल, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मात्र त्या अगोदर आदित्य ठाकरे मुंबईच्या विषयांबद्दल खूप गांभीर्याने लक्ष देतात. या तत्वाशी मुंबईमध्ये आदित्यच पाहिजे, महाराष्ट्रात आदित्य ठाकरेच पाहिजे असं बहुतांश नेत्यांना वाटतंय. या मताशी आपण सहमत आहात का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणात, देशाच्या राजकारणात नवा चेहरा म्हणून आदित्य ठाकरेकडे पाहिलं जातंय, याशी आपण सहमत आहात का?